शिंदे साहेबांना शुभेच्छा देतो. त्यांनी काही 84 वगैरे झालं हे डोक्यातनं काढा, आपल्याला लांब जायचे. मी स्वतः 72 साली पालकमंत्री होतो. शंकररावजी मोहिते पाटील सर्वसामान्य माणसाला संघटित करून, सामान्य माणसाचं नेतृत्व करून एक संस्थात्मक उभारणी कशी करायची असते याचा आदर्श मोहिते साहेबांनी त्या काळामध्ये केलेला होता. नामदेवराव जगताप सारखी व्यक्ती माणसं जोडण्याची कला असलेली तेही व्यक्तिमत्व या जिल्ह्यामध्ये पाहिलं. मी त्या काळचा पालकमंत्री असताना जिल्ह्याच्या जिल्हा परिषदेचे अध्यक्ष विजयदादा होते. उत्तम प्रकारचं काम त्यांनी जिल्हा परिषदेमध्ये केलं. औदुंबरांना असतील, विठ्ठलराव शिंदे असतील, नामदेवराव जगताप असतील, अनेकांची नावं घेतली. ही माणसं सामान्य कुटुंबात आली, पण त्यांनी सामान्याचं भलं आणि सामान्यांचा विचार कधी सोडला नाही. आणि या सगळ्या लोकांच्यावर मला किंवा सुशीलकुमार शिंदेंना काम करण्याची संधी मिळाली. आमच्या व्यक्तिगत जीवनातला तो ठेवा होता, ही गोष्ट मी कधी विसरू शकत नाही. मला आनंद आहे की शिंदेंनी जे काही कर्तृत्व दाखवले त्या कर्तृत्वाची नोंद Maharashtra आणि देशाने घेतली, हे सगळं खरं असलं, पण घरच्या लोकांनी नोंद घेणं आणि घरच्या लोकांनी सन्मान करणं याला एक वेगळेपणा आहे. आणि तो वेगळेपणा आज रणजितसिंह असेल, धैर्यशील असेल, त्यांच्या सगळ्या सहकार्यांनी या ठिकाणी दाखवला, त्याबद्दल त्यांना मनापासून धन्यवाद देतो. शिंदे साहेबांना शुभेच्छा देतो. त्यांनी काही 84 वगैरे झालं हे डोक्यातनं काढा, आपल्याला लांब जायचे, तुम्ही माझी माझी कुठं नाही, तुम्ही काही चिंता करू नका, आपण आणखी पुढे जाऊ. कुणी काही म्हणलं तर हातात घेतलेलं काम सोडायचं नसतं, हा आपला प्रघात आहे अनेक वर्षाचा. आणि त्यामुळे तुम्ही असंच काम करत राहा, नव्या पिढीला मार्गदर्शन करा आणि एक कर्तृत्वान नवी पिढी Maharashtra त उभी करून यशवंतराव चव्हाणांचा Maharashtra हा Maharashtra पुन्हा एकदा देशाचा एक महत्त्वाचा राज्याचा भाग आहे हे दाखवण्याची खबरदारी नवी पिढी घेईल. त्या नव्या पिढीच्या मागं तुम्ही मी करण्याच्या ठिकाणी उभा राहू एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि त्यासाठीच तुमची प्रकृती उत्तम राहावं, तुमच्याकडून लोकांची सेवा घडो, हेच या ठिकाणी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, 6 एअरबॅग आणि 6 रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज 25.2 किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त 6,49,000 पासून सुरू होते. यासोबत LED rear lamps, USB चार्जरसह rear AC vent, wireless mobile charging, नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi road, Solapur.